Vitthal Rukmini मंदिर आहे. लय दिवसात. हे गाईज, गुड आफ्टरनून. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आता आहे दुकानात आणि आता जायचं शूटला. शूटला जायचं आता कालठणला. आणि आता बाकी कसे आहात? करत खूप दिवसातून ब्लॉग करूया, कारण का ब्लॉग करण्यात आता म्हणजे काय इंटरेस्टिंग वाटत नाही, कारण का आपले व्ह्यूज पण वाटत नाहीत, कारण का जरा थोडंसं बाहेर अडचण असल्यामुळे मी पण काय जास्त ब्लॉग करत नाही. पण आता सध्या चाललं की हळूहळू डेली ब्लॉग करायचं, पण डेली ब्लॉगला करायला पण आता दुकानातली कामं असल्यामुळे काय जात नाही, करत नाही ब्लॉग. पण डेली डेली इथलं तिथून ते तिथून इथून ते तिथून काय जास्त ब्लॉग करता येत नाही, त्यामुळं म्हणलं जास्त ब्लॉग नाही. आपण ज्यावेळेस शूटला जाईल, कुठं बाहेर जाईल त्यावेळेसच ब्लॉग करायचा. तर आता चाललो शूटला. बाकी कसे आहात? हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा, कारण का हे बोलायचं राहिलं होतं. तर चला आता निघूया. मोटो ब्लॉगिंग तर काय करणार नाही, हा रोड तर कंटिन्यू व्हायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, कॅमेरा जर नेला तर हँडलिंग करण्याचं लय मोठा प्रॉब्लेम आहे, कारण का आपला मोठा दुसरा कॅमेराच्या परत बाकी कॅरी करायचं लय अवघड आहे. तर फक्त काय जेवढं मोबाईलने शूट करता येते तेवढंच करणार आहे. तर चला निघूया डायरेक्ट. जसं तसं ब्लॉग करता येतोय तसाच करूया, डायरेक्ट गाडीवर भेटूया. रस्त्यावर पण ट्रॅफिक असलं जबरदस्त व्हायला लागले ना. आत्ता पण आजच्या लग्नाची तारीख आहे चोवीस तारीख, पण माझी पण आज तारीख कॅन्सल झाली ती, पण आता चोवीस पंचवीस सव्वीस तारीख होती माझी लग्नाची. म्हणजे म्हणजे एक्सपोजिंग चालू केलं आहे आपण. आता इथं बघा, इथं पण लग्नाचं कामच आहे. हा पण काम आता इथं इतका गर्दी नाही, इथं भरपूर गर्दी होते, गर्दी भरपूर होत आहे. पण आता ॲक्च्युली काय माहिती का, कोरोना पण चालू झालेला आहे आता आपल्या भारतामध्ये. पण ॲक्च्युली आता भारतामध्ये कोरोना चालू झाला तर माणसांनी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे स्वतःच्या काळजीकडं. पण आता लक्ष तर कोण देत नाही सध्या तरी. पण ज्यावेळेस आजारी पडायला लागले की लक्ष घेतात लोक. पण आपल्या भारतामध्ये असं परिस्थिती चालू झाली की जिथं तिथं लो कोरोनाचे रुग्ण मिळायला लागलेत. तर दोन हजार अडीच हजाराच्या पुढं चाललेत आता रुग्ण. आणि रस्त्यावर गर्दी पण असली जबरदस्त आहे ना ह्या रोडला. मेन पुणे सोलापूर हायवे हाय हा, भरपूर गर्दी आहे ह्या रोडला. चला जसं करता येते तसं करूया आपण. का आता जसं आता सिंगल रोड आहे, ह्या साईडने फक्त वन वे ट्रॅफिक आहे, त्यामुळे ह्या ब्लॉक आपण ह्या पांढऱ्या पट्टीच्या ह्या साईडला गाडी चालवतो, कारण नियमा नियमाच्या प्रमाणे नियम असतात हे. आणि हे जे मध्ये मध्ये जे लाईन दिलेले आहे आणि कट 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 केलेले आहे तिथं हे ओव्हरटेकिंगचं असतं. इथून इथं ओव्हरटेक होत नाही गाडी ह्या पांढऱ्या पट्टीच्या पलीकडं.
आता बघतात आता कसे काय करतो हा ब्लॉग करतोय काय करतोय. चला जसं ब्लॉग करता येते तसं करू, हे पण बघतात तसं अध्यक्ष. हे चला चला आता इंदापूरमधून निघाले, कारण का कॅमेऱ्याचे बॅगचे बंद तुटले होते, बंद पण बसवले <coughs> बसवलेले आहेत. आणि आता निघालोय डायरेक्ट कालठणला, तिथलं शूट आहे आणि तिथलेच फोटोग्राफरचं. अय मसरू किती आहे ती, भरपूर मसरू आहे ती, मसर मसर कालठणच्या फोटोग्राफरचं काम म्हणजे आपल्या ते मांडलेले राजीच आहेत. परवा दिवशी इथं शूट होतं सतरा तारखेला. चलो आयला झोपलं मी. हे कालठण नंबर दोन काळभैरवनाथाचं मंदिर आहे इथं. आणि हे आमचे जोडीदार फोटोग्राफर इथं नवरदेव आता पाया पडायला आलेले आहेत. आता हे देवदर्शन चालू आहे. पुढं तर थोडं थोडं गाव देवदर्शन, थोडं थोडं म्हणजे दोन तीन मंदिरं राहिलेत अजून, दोन मंदिरं राहिले, ते दर्शन करून परत निघायचे. हे गाव आहे, गावाचा मेन रोड आहे. बरेच गाव ही मोठे मोठं पण आहे आणि काय म्हणतात बहुत म्हणजे मोठे लोक आहेत, जास्त प्रसिद्ध लोक आहेत. अशोकाची झाडं तीन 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 आणि विठ्ठल रुक्माई, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. तर पाण्याच्या दोन टाक्या, इथं शाळा आहे, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत पण तिथंच आहे. तुम्ही तर गोसावी. चला आता इथं त्यांचं गेलेले आहेत नवरदेव इथनं, आता डायरेक्ट आता निघायचं आहे. पण आता ती जाणार आहेत लॉंग रूटने, आपण जायचं आहे मधनं, पण मधनं जाताना आता एक लॉन्चने जायचं आहे. तर बघू आता कसं होतं आहे ते, अध्यक्षांना माहिती आहे, अध्यक्षांच्या आता घरी. चला ह्यांचं उरकते आणखी. आह, गडी रेडी. <laughs> कसलं नियोजन झालंय.
लाईट.
<laughs> गेला म्हणजे विषय संपला मग. <laughs> सनसेट कसला जबरदस्त दिसतोय हा. एक नंबर सनसेट दिसतोय. अरे सबस्क्राईब करा. सनसेट कसला जबरदस्त दिसतोय. अजिबात गाड्या ना की. आत्ता आलोय कोगावला आणि हा कोगावचा रस्ता आहे आणि इथून जायचं आता जेऊरला. आणि ही जी लांच आहे ती शिरसोडीवरून कोगावपर्यंत लांच आहे. ती गाडी नाही येणार ते आपण आता गाडी तुम्हाला जाणार लागणार आहे ती गाडी. <laughs> ही लांचमध्ये आलतो. ही लांच आहे आता. ॲक्च्युली ही लांच पण म्हणतात आणि बोट पण म्हणतात. मॅसेज आला.
आपण आपलं दबकत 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 मी आलतो बरं का एकदा, पण मी पडस्थळवरनं गेलो तुम्ही, डायरेक्ट मंदिरावर गेलो तुम्ही.
नाही, रस्ता माहीत नाही त्यामुळं प्रॉब्लेम आहे. हां, तुम्ही पडस्थळवरून आला असता. हां, सनसेट पण काय भारी दिसतो राव ते सगळं सूर्य मग जाऊ दे, मधनं मधनं काय
कुठनं
ओय ओय ओय
ठीक आहे, बंगलं गावामध्ये
ते आणि रस्ता चराय नाही असा रस्ता आहे.
बघ की आहे कसं बुर्रा असेल वरती बुर्रा असेल कुठनं हाणतो गडी काढा. शूटिंग काढताय का? शूटिंग काढताय का माझा?
शूटिंग करताय चांगली.
तुला काय जोर आलाय माझं वरती शूटिंग काढायला? काय कळा फाटायचे बघ आला माझा.
लय दिवसात हे आलं कुगाव. कुगाव मध्ये आता आलोय हॉलमध्ये. पण आता ही हॉल जे आहे ना इतका जबरदस्त आहे ना, एक नंबर आहे, एक नंबर आहे. पण नॉर्मलच, पण त्यामध्ये जे जी डेकोरेशन वगैरे जे बनवलेलं आहे ना इतकं जबरदस्त आहे ना, दाखवलंय. वाचली कारण का कॉपरेट येईल त्यामुळे गाणी नाही करणार, कारण का कॉपरेट ओके चालू आहे.
लाईटचा प्रॉब्लेम आहे. लाईटचा प्रॉब्लेम नाही, पण जिथं लोकेशन आहे तिथं आता सध्या ह्या लोकेशनला लाईटचा प्रॉब्लेम आहे. आता चाललेत सगळे जेवायला, जेवण करून परत हळदी लावायचे आहे. तर बघू काय होतंय ते. माणसं सगळी जेवायला गेले ती, हे सगळे जेवायला बसलेली ती. आणि इथं काय जेवणाचं नियोजन आहे, हे बघा कसलं जेवायचं नियोजन आहे जोरात. भात आलेला आहे आता.
ये की जेवायला
बघू आता कसं लग्नातलं जेवण येते बघा ना.
समोर इथं
भाताला पुरी आली,
बाई एक ताट तरी इथं अजून.
एक वाटी आली, त्या वाटीमध्ये भाजी असेल आता. थोडं वाडा
बघा
बस.
एवढं गाडा तुम्ही बघताय.
काय शिरा शिरा
काय रे, कशाची भाजी रे? कशाची भाजी हो? कशाची भाजी?
बटाट्याची भाजी ही जेवण आहे आता. चला करूया. Good morning. आता आहे पुढचा दुसरा दिवस आणि सध्या आता मी तिथं हॉलवरच आहे. काय रात्री गेलो नाही, तर ते उशीर झाला होता, त्यामुळं काय रात्री परत हे करता आलं नाही, ब्लॉग करता आला नाही. त्यामुळं परत म्हणलं सध्या आता चला ब्लॉग करावा. आणि तिथं राहिलो होतो, पण तो वातावरण इतकं जबरदस्त आहे ना, ग्रीनरी इकडे हां ह्या साईड आता डोळ्या सू सूर्य चमकतोय. चला आता इथं राहिलो होतो, आता आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता करायचं आहे नाश्ता, तर चला नाश्ता करूया. हे चाललेत नाश्त्याला. मात्र व्ह्यू मात्र जबरदस्त आहे हा इथला, खूप सुंदर असं व्ह्यू आहे. इथं नाईटचं लग्नाचं आहे इथं.
हे गाईज, कसे हो? बढिया. काय नाही, आता सध्या मी आता दुकानात शूटवरून आलेलो आहे आता. आणि शूटवरून आल्यामुळं परत काय झालं, सलग दोन तीन दिवसाचं शूट होतं, त्यामुळं काही इतका त्रास झाला आहे ना, बेकार झाला. त्यामुळं आता हा आता हा दुकानात आल्यावर डाटा वगैरे कॉपी झाला आहे. आणि ह्या दुकानात आल्यावर हा व्हिडिओ मी कॉपी करून आता म्हणलं हा व्हिडिओ संपवा. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काय आवडला असेल तर माहितीच आहे तुम्हाला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये असा त्रास झाला आहे ना, कारण का त्या रोडवरनं, कारण का कालठणवरून चिचोरीवरून कुगाव, कुगाववरनं ती परत जेऊर, जेऊरवरनं परत चिकलठाण ही करत करत ह्याला गेलतो कुंभेज फाट्यावर. तर भरपूर त्रास झाला आहे त्या दिवशी. परत थोडाफार लग्नाचा पण व्हिडिओ केलेला आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काय थोडंफार आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल आयकॉन घंटा दाबा. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.